महाविकास आघाडीचे उमेदवार अभिषेकरावजी कळमकर यांच्या प्रचारासाठी आणि महात्मा फुले चौकापासून सारसनगर या भागामध्ये पदयात्रा करून आत्ताच आम्ही या चौकामध्ये पोहोचलोय. खरं तर ही निवडणूक कोणत्या वळणावर चाललेली आहे आणि नगर शहरातील लोकांपुढे प्रश्न पडलाय की उद्या आपल्याला कोणता लोकप्रतिनिधी निवडायचा आहे. ज्यांच्यावर तुम्ही 10 वर्षापासून विश्वास ठेवला, परत त्यांच्या मागे जायचंय तर नवीन अभिषेक आपल्याला स्वीकारायचा आहे. तर नगरकर अत्यंत सुज्ञ आहेत. खरं तर आज सकाळी आम्ही कोर्टामध्ये गेलो होतो, सर्व वकील मंडळींना भेटलो, इथं बसलेले सगळेच जण त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्या ठिकाणी सर्व वकील मंडळी असतील, त्या भागातील ते त्या ऑफिसमध्ये काम करणारे कोर्टामधले सगळे नागरिक असतील, यांचं म्हणणं आहे की अत्यंत चांगला उमेदवार यावेळेस महाविकास आघाडीच्या माध्यमातून या नगर शहराला मिळालेला आहे आणि याच्या पाठीमागं आम्ही उभा राहतोय. तुम्ही योग्य पद्धतीने नियोजन करा, निश्चित 23 तारखेला विजय हा अभिषेक कळमकर यांचाच असेल, अशा पद्धतीची खात्री आज सारसनगर भागातील नागरिक असतील, सकाळी कोर्टातील नागरिक असतील, वकील असतील, यांनी आम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. आणि खरं तर ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर खरं तर यायला पाहिजे होती आणि ज्यांनी 10 वर्ष या भागात काम केलं, या नगर शहरात काम केलं, त्यांनी आपला लेखाजोखा त्या ठिकाणी मांडला पाहिजे होता की मी काय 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 करू शकलो, मी किती प्रश्न या विधानसभेत विधिमंडळात विचारले, मी कोणत्या प्रश्नांना हात घालून नगरकरांचं समाधान केलंय, मी महिलांचे प्रश्न मांडलेत का, मी युवकांचे प्रश्न त्या ठिकाणी सरकारमध्ये मांडलेत का, मी कोणत्या कामासाठी आग्रही राहिलो, या प्रश्नांचं उत्तर देणं अत्यंत गरजेचं आहे. पण या सगळ्या कामांना, सगळ्या प्रश्नांना बगल देऊन ही निवडणूक फक्त गोल गोल फिरती आहे. आमचं स्टेटस लावलं पाहिजे, आमचा सत्कार झाला पाहिजे, आमच्या प्रत्येक चौकात आमचं स्वागत झालं पाहिजे. कार्यकर्त्यांच्या माध्यमातून इव्हेंटबाजीतून एक वेगळ्या पद्धतीचं मार्गदर्शन कार्यकर्त्यांना दिलं जात आहे आणि सर्वसामान्यांचे प्रश्न तसेच राहिलेले आहेत आणि निरुत्तर राहिलेले प्रश्न अभिषेकराव उद्याच्या काळात तुम्हाला सोडवायचे आहेत. नगरकरांच्या आशा आहेत, अनिल भैयांचे आशीर्वाद आहेत तुमच्या पाठीशी, त्याच्यामुळं न डगमगता उद्याच्या काळात 4 दिवसांनी आपल्याला मतदान करायला जायचं आहे. नागरिकांना माझी आपल्याला सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की एक चूक आपल्याला 5 वर्ष भोगावं लागतील. आता पुन्हा पुन्हा चुका करू नका आणि हा गुन्हा तुम्ही करू नका अशी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो. अभिषेक रावच्या माध्यमातून एक चांगला सुशिक्षित चेहरा खरं तर आपल्याला मिळालेला आहे, महापौर म्हणून त्यांनी काम केलेलं आहे.
आणि सातत्याने या भागातून एक वेगळ्या पद्धतीचं, जसं आत्ता त्रिपाठीजींनी सांगितलं, सर्वसामान्यांच्या माणसांना नेतृत्व देण्याचं काम शिवसेनेने केलेलं आहे. आणि शिवसेनेने बरेच विकास कामं या भागात केलेले आहेत. जो रस्ता आपण आता पाहतोय ना, यश पॅलेस ते कोठी रस्ता, हा शिवसेनेने केलेला, 15 वर्ष झाले, अजूनही त्या रस्त्याचा खडा निघलेला नाही. हा विकास खरं तर आम्ही साधलेला अनिल भाई यांच्या माध्यमातून. तुम्ही पहा, आत्ता बस स्टँडवर चला, बस स्टँड कडून माळेवाडा वेशीकडे जाणाऱ्या रस्त्याची अवस्था आत्ता पहा, 3 महिन्यापूर्वी रस्ता झालेला आहे. आणि हा रस्ता ज्या रस्त्याहून तुम्ही 12 महिने जाता, यश पॅलेस ते कोठी रस्ता, या रस्त्याला 15 वर्ष झाले. याला म्हणतात विकास. हा शाश्वत विकास शिवसेनेने केलेला आहे. आणि म्हणून आपल्याला विकास कामाच्या माध्यमातून धुळफेक नको. नगर शहर हे धुळीचं साम्राज्य झालेलं आहे. एवढी धूळ या रोडवर फिरती की लोक म्हणतात, तुम्ही राहतात कसं, व्यवसाय कसा करतात? खरं तर विकासाचा टायमिंग त्या ठिकाणी चुकलेला आहे. तुम्ही विकास कामं करताय, पण ते लोकांना एवढा त्रास देऊन विकास कामं ही नगरकरांना मान्य नाही. आणि म्हणून आम्ही सांगितलं होतं, तुम्ही निधी आणला, निश्चित आपण त्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. तुम्ही नगर शहरासाठी निधी आणलेला आहे, पण त्याची घाई करून, त्याची गुणवत्ता ढासळून, त्या ठिकाणी योग्य पद्धतीने त्याचं क्युरिंग होतं का नाही, काम व्यवस्थित चालू आहे का नाही, काम अर्धवट झाल्यानंतर समजतं की त्या ठिकाणी पाईप टाकायचे राहिले. किरणराव, नंतर परत थांबावं लागतं, मग पिण्याची पाईपलाईन टाक, नंतर दुसरी लाईन टाक, मग परत काम हाती घ्या. याच्यामध्ये नगरकरांना प्रचंड त्रास त्या ठिकाणी नगर शहरात भोगावा लागत आहे. आणि म्हणून उद्याच्या काळात आपल्याला अभिषेक रावांचे हात मजबूत करायचे, त्यांना विधानसभेवर पाठवायचं, त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी कटिबद्ध राहावं. एवढंच मी या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.